गेल्या दहा वर्षामध्ये भारतानं संरक्षण सज्जतेमध्ये मोठी झेप घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या मेक इन इंडियासारख्या योजनांचा योग्य लाभ घेऊन निबे डिफेन्स अँड एरोस्पेस कंपनीनं संरक्षण क्षेत्रामधील विविध आयुध आणि उपकरणं तयार करण्याच्या दृष्टीनं अतिशय कमी वेळेमध्ये जोरदार वाटचाल केली आहे. यामध्ये कंपनीचे चेअरमन गणेश निबे यांच्या दूरदृष्टीचे प्रतिबिंब दिसून येतं. देशाचे संरक्षण सज्जतेमध्ये निबे डिफेन्स अँड एरोस्पेसनं मोलाचा वाटा उचलण्याचं काम केलंय, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी सहा फेब्रुवारी रोजी चाकण येथे केलंय. चाकण एम I D सीमधील निबे डिफेन्स अँड एरोस्पेस कंपनीच्या वर्धापन दिनानिमित्त सुसज्ज मिसाईल आणि स्मॉल आर्म्स कॉम्प्लेक्सचे उद्घाटन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार, महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे तसेच उद्योग मंत्री उदय सामंत, भोसरीचे आमदार महेश लांडगे तसेच तसेच निबे डिफेन्सचे चेअरमन गणेश निबे तसेच C E O Balakrishnan Swami, L and T डिफेन्सचे vice president Arun Ramchandani आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की गणेश निबे यांच्यासारखा एक मराठी तरुण उभा राहतो, एक मोठं स्वप्न पाहतो आणि आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर ते स्वप्न या ठिकाणी पूर्ण करतो. आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून गणेशचं या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. गणेश निबे का मोठे झाले तर ज्याला इनोव्हेशन समजतं आणि ज्याला दूरदृष्टी असते तो व्यक्ती साधन नसले तरी मोठा होऊ शकतो. या देशामध्ये इनोव्हेटर्सची कमतरता कधीच नव्हती, पण त्या इनोव्हेटर्स करता संधी नव्हती, त्यांच्याकरता प्लॅटफॉर्म नव्हता. मोदीजींनी ज्यावेळी ही घोषणा केली की Make in India and make for world, आता जे वॉरफेअर आहे हे सगळं टेक्नॉलॉजीचं आहे आणि या टेक्नॉलॉजीच्या वॉरफेअरमध्ये भारताला प्रायमसी मिळावी याकरता मोदीजींनी पहिल्यांदा अट टाकली की आम्ही गोष्टी इम्पोर्ट करू, पण त्या गोष्टींमधले काही कंपोनंट तुम्हाला भारतातच तयार करावे लागतील. यापूर्वी कोणाच्या लक्षात आलं नव्हतं की जशी शस्त्रास्त्रांची आपल्याला गरज आहे तशी विकणाऱ्याला देखील ती गरज आहे.
त्याच्यामुळे भारतासारखं मार्केट हे कोणाला सोडता येत नाही आणि म्हणून ही अट टाकल्यानंतर या ऑब्लिगेशनच्या खाली पहिल्यांदा भारतामध्ये काही कंपोनंट बनवणं सुरू झालं आणि मला असं वाटतं की ती डिफेन्स इकोसिस्टीमची मोठी नांदी होती. सगळ्या गोष्टी इम्पोर्ट करणारा भारत आज जवळपास पंचवीस हजार कोटी रुपयाचं एक्सपोर्ट आपण डिफेन्समध्ये करतोय आणि निबेनसारखे जे या क्षेत्रात काम करणारे लोक आहेत, पुढच्या दहा वर्षाकरता बुक आहेत. पुढच्या दहा वर्षाच्या ऑर्डर्स यांना ऑलरेडी मिळालेल्या आहेत. इतकं मोठं काम आज या ठिकाणी डिफेन्सच्या क्षेत्रामध्ये हे तयार झालं आणि ही संधी ओळखून मी गणेशराव तुम्हाला याकरता तुमचं अभिनंदन करेन की संधी अनेक येतात, पण हिमतीने पाऊल पुढे टाकावं लागतं. की आपल्यातला एक व्यक्ती ज्यांनी सामान्य असताना असामान्य काम करून असामान्यत्व या ठिकाणी मिळवलं, ते गणेश निबे आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं अतिशय चांगलं काम करतायत.
अ, कुठल्याही मराठी उद्योजकाला व्यवसाय करता येत नाही ही भूमिका सगळ्यात पहिली चुकीची आहे. Everything is possible, integrity, commitment आणि ओनरशिप असली पाहिजे. आणि न्यू जनरेशननी जसं इस्रायल, जेव्हा मी इस्रायल व्हिजिट करतो, युरोप व्हिजिट करतो, त्या ठिकाणी त्या ठिकाणी एक वाक्य वापरलं जातं की शिवाजी महाराज इस्रायलमध्ये असते तर आम्ही जगावर राज्य केलं असतं. तर जगाच्या बाहेरच्या लोकांना कळतं राजांचं कार्य काय आहे. तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यांनी, प्रत्येक अं, विद्यार्थिनींनी आणि स्टुडंटनी कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. आर्मीमध्ये, एअरफोर्समध्ये, नेव्हीमध्ये माझं कॉन्ट्रीब्युशन काय असणार आहे देशाकरता, as a serviceman, as a industry. आणि सर्व्हिसमॅन असलं म्हणजे तिने कॉन्ट्रीब्युट असं आणि इंडस्ट्री आलं तरी त्याचं कॉन्ट्रीब्युशन असतं या सेक्टरमध्ये. तर भारतातल्या प्रत्येक, अं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्टुडंट, इंजिनिअरिंग स्टुडंटनी डिफेन्सवरती रिसर्च केलं पाहिजे आणि त्याच्यावर त्यांनी त्याची future technology, A I based technology, unmanned submarine, counter drone, drone, U A systems, small arms ammunition, unmanned systems याच्यावर काम केलं पाहिजे. आणि सिग सॉवर म्हणून जी कंपनी जगातली सगळ्यात मोठी स्मॉल आर्म्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, त्यांच्यावर जॉईंट व्हेंचर आपण शिर्डीत केलेलं आहे. त्याच्यामध्ये all type of gun manufacturing होणार आहे आणि त्याच्यामुळे ट्रेनिंग सेंटर, त्याला प्रूफ टेस्टिंग फॅसिलिटी म्हणतात. त्या थ्री सर्व्हिसेस, स्टेट पोलीस यांना तिथे ट्रेनिंग सेंटर होणार आहे. आणि गन कशी यूज करायची, कुठल्या टाईपची करायची, कुठल्या लेझर गन कशा यूज करायच्या, त्याच्यावर ट्रेनिंग सेंटर आपण चालू करणार आहे. त्यामध्ये आपण अं, पिनाका मिसाईल जे आहे त्याच्यामध्ये आपण सबसिस्टम स्ट्रॉंग लेवलला बनवतोय. आता ब्रह्मोस मिसाईल बनवतोय, ब्रह्मोस कॅनिस्टर्स बनवतोय आता. त्यानंतर ब्रिजिंग सिस्टम बनवतोय फॉर्टी सिक्स मीटरचे आता आणि सगळ्यात M R S M system already delivery केलेली आहे. हे सगळं करताना एक लक्षात आलं की अम्युनिशन शॉर्टेज आहे जगाला आणि इंडियाला, म्हणून आपण पहिला अम्युनिशन प्लांट टाकतोय जो hundred percent make in India आहे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.